गाडी आहे. 2 दिवस आधीच आलाय मुंबईवरून.
जे बोलाल
बैलांची चांगली मशागत केली आणि बघा नंबर सुद्धा मिळवला. अभिनंदन. गट क्रमांक 7 जाहीर करतो.
दुसरी आली ना.
तिसरी गाडी आलेली आहे गट क्रमांक 7 मध्ये सुहास महादेव जाधव केळशी.
तर मित्रांनो, महाजने माती बंदर येथील दुसरी बैलगाडी शर्यत होती या वर्षातील.
गट क्रमांक 7 मध्ये सुहास महादेव जाधव केळशी.
त्यामध्ये फायनलचा जो गट सुटला होता त्याच्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी कार्लेकर बंधू.
या
तर प्रथमतः अभिनंदन. आणि काय सांगा, सुरुवातीला काय चिखली माती बंदर येथे आपली गाडी थोडी मागे राहिली,
गट क्रमांक 7 मध्ये दुसरी जी गाडी आलेली आहे
हा,
पण आज कमबॅक केलेला आहे, तर काय सांगाल?
6 झाला, 6 झाला.
शिकली बाती बंदर ते बैल आपला आमचा थोडासा आजारी होता, त्याच्यामुळे आमचं फेल गेलं बंदर.
7 मध्ये अजिंक्य कृष्णा पाटील बापरे ही गाडी दुसरी आलेली आहे.
म्हणून आम्ही अशी इच्छा केली की नवीन वर्षाला चालू करू गाडी. आणि नवीन वर्षाला यंदा आता 4 तारखेला गाडी हाकलली, पहिलाच नंबर 2 नंबर बसला फायनलला, आमचं मन समाधान झालं.
अजिंक्य कृष्ण पाटील ही गाडी बापरे ही गाडी दुसरी आलेली आहे. तर गट क्रमांक 7 मध्ये पहिली जी गाडी आलेली आहे नवजीत चंद्रकांत
आणि टायमिंग किती दिलेलं टायमिंग?
टायमिंग मध्ये आम्ही आलोच नाही, त्यांना रिक्वेस्ट केली आमची गाडी फायनलची आहे, लावलीत तर बरं होईल, ना लावलं तर आम्ही सेमीला हाकलू,
बोरगर, नवजीत चंद्रकांत धनुषे बोरगर ही उलट गाडी आलेली आहे.
ओके,
असं काय नाही.
गट क्रमांक 7, गट क्रमांक 7 झालेला आहे.
पण त्यांनी मंडळाने एक चांगलं केलं की आम्हाला त्यांनी फायनलला
गट क्रमांक 8
म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून मंडळाचे
प्रवेश दिला म्हणून.
रोहन रमेश शिंदे वालू ही गाडी
आभार मानू शकता का?
हा, मंडळाचे आभार मानतो आम्ही.
तिसरी आलेली आहे. गट क्रमांक 8 मध्ये रोहन रमेश
तर आणि यावर्षी तयारी कधीपासून?
तयारी गणपतीपासून जुन्या बाबू.
जुना आपला जोड तर जुनाच आहे, बारक्या आणि बाबू.
अभिनंदन.
सलग 5 वर्ष नंबरात आहे.
तसेच गट क्रमांक 8 मध्ये
तर कधीपासून सुरुवात केली?
आम्ही गणपतीपासून मेहनत सुरुवात केली.
दुसरी गाडी धावली अजय अजित
गणपतीपासून.
गणपती विसर्जन झाला 10 दिवसात, तेव्हापासून मेहनत सुरुवात केली.
ठाकूर घोटवडे, अजय अजित ठाकूर घोटवडे ही गाडी दुसरी आलेली आहे.
आणि आता बघायला गेला तर कर्नाटकी पॅटर्न चालू आहे, त्यामध्ये
हो, आपलं हे कर्नाटकी अजिबात नाही बैल,
बरेच वर्षांनी या गाडीवर गुलाल उगवला आहे.
नाही तेच मला म्हणायचं आहे की बैल चेंज करतात, म्हणजे जरी गाडी नंबर मध्ये असली तरी बैल चेंज केला जातो.
अनिल ठाकूर यांची गाडी आहे, अजित ठाकूर यांची गाडी आहे.
पण
अभिनंदन.
आम्ही ना चेंज केला
तुम्हाला कधी असं वाटलं का
तसेच गट क्रमांक
नाही ना, अजिबात नाही.
बैल चेंज?
8 मध्ये जी पहिली गाडी धावून आली
आमचं दोन्ही बैल चांगलं
मग हे बैल हा जोड कायम राहणार का
भूषण परशुराम धनुषे बोरगर.
कायमस्वरूपी, आमचं दोन्ही बैल एकदम चांगलं आहे.
या वर्षी? आणि हा जोड
हो, यावर्षी
क्रमांक 8 मधून भूषण परशुराम
कुठून खरेदी केलेला आहे?
दोन नाही, असं एक एक दोंडीवरून घेतला हा आणि हा एक वरसोलीवरून घेतलेला आहे,
धनुषे बोरगर ही गाडी पहिली आलेली आहे.
म्हणजे आपल्याकडलेच बैल आहेत दोन्ही.
असं दोन्ही आपल्याकडल्या बैल आहेत.
अभिनंदन सर्व गाडा मालकांचे. हा गुलाल आपण पाहतोय, हा एक आनंद आहे.
तर आदर्श आहे, आदर्श पण गाडीसोबत कायम असतो.
आज बैलगाड्यांच्या नक्कीच चांगली पालखी
आदर्श काय सांगेल आजच्या शर्यतीबद्दल?
काय नाही, आपण बैलांवर आमचा विश्वास आहे, आम्हाला गुलाल मिळवून देणारच.
सुद्धा बैलगाडा माध्यमातून केली जाईल. चला गट क्रमांक 9 येतो.
कधी नाराज नेत नाही घरी बैल.
गट क्रमांक 9 मध्ये जी दुसरी गाडी आलेली आहे चिंतामण रामभाऊ पिसाळे केळसे.
एखाद दुसऱ्या वेळेला चुकी होतं, माणसाकडून चुकी होतं, बैलांकडून कधी चुकी होत नाही.
बरोबर.
गट क्रमांक 9 मध्ये दुसरी गाडी धावून आली चिंतामण रामभाऊ पिसाळे
आज सलग 5 वर्ष आम्ही गुलालात आहोत. आमचा एकच जोड आहे, बाबू आणि बारक्या. आणि आमच्या बैलांची मेहनत श्रुतिका आणि अमर काका यावर्षी दोघ जण जोरात करतात मेहनत.
3 नंबर आलेले आहे.
आणि काकाची
आणि विशेष म्हणजे आपली गाडी जी गटापासून फायनल पर्यंत
क्रमांक 9 मध्ये जी गाडी दुसरी आलेली आहे श्रावण
आपलं एक ड्रायव्हर
गेलेली आहे.
गटापासून गेलेला आहे.
ड्रायव्हर असतो दोन्ही, पण आज सिंगल ड्रायव्हर ठेवल्यामुळे मी एकटाच बसलो, दोन ड्रायव्हर असतो आम्ही दोघं जण बोललो बसलो.
क्रमांक 9 मध्ये जी गाडी दुसरी आली श्रावण मनीषा सारंग ही आदरणीय महेंद्रजी औषधकर यांना विनंती करतो की आपण जरा आता
तुम्ही पण कायम गाडीवर असता, तर काय सांगाल? आणि मेन म्हणजे तुम्ही स्वतःच्या मुलीला सुद्धा गाडीवर ड्रायव्हर म्हणून बसवलेलं,
हो, बसवलं. हो,
महादेव गावची प्रेक्षक यावर्षी जरा या
तर काय सांगाल याच्या जोडीबद्दल?
जोडी एक नंबर आहे.
बक्षीस देण्यासाठी या आपली स्पर्धा आहे.
म्हणजे अशी आज मला आम्ही खांबावर गेलो होतो, गाडी मस्त फिरून गेली आम्ही.
शेठ आनंद औषधकर, जगन्नाथ पारंगे, अजून
तर मित्रांनो, विशेष म्हणजे सगळी मेहनत श्रुतिकाची असते. तर काय सांगेल आजच्या शर्यतीबद्दल?
जे आहेत बघा या सगळ्यांनी आपले नाव नका द्या, आपल्याला आता बक्षीस देण्यासाठी या.
काय नाही, त्यांच्याविषयी बोलू तेवढं कमीच आहे. सलग आम्हाला त्यांनी गुलालात ठेवलेले.
5 वर्ष झाली गुलालामध्ये,
5 वर्ष गुलालात.
गट क्रमांक 9 मध्ये पहिली जी गाडी धावून आली
म्हणजे आपण गटापासून सुरुवात केलेली.
हो, गटापासून प्री क्वार्टर पासून गाडीने सुरुवात केलेली आहे.
सानिध्य संदीप काटकर बापरे ही गाडी पहिली आलेली आहे.
पहिली गटाला धावायची, तेव्हा तो गटाला धावायचा.
गट क्रमांक 9 मध्ये सानिध्य संदीप काटकर बापरे.
नंतर हा बैल घेतल्यापासून आम्ही प्री क्वार्टर पासून सुरुवात केली आणि तेव्हापासून आमची सुरुवात गुलालातच आहे कायम गुलाल.
सर्व गाडा मालकांचे पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो.
अभिनंदन तुझा आणि पुढे शर्यतीसाठी शुभेच्छा.
हो,
हा विजय आपला गुलाल आपण
बोला ना, आज एकच
बैलगाडा शर्यत.
उगावला आणि अशीच.
बैलांची
मित्रांनो, महाजने माती बंदर येथील दुसरी बैलगाडी शर्यत आहे.
चालेल चालेल.
त्याच्यामध्ये आपला कितवा अनुज?
तिसरा.
तिसरा क्रमांक, फायनल गटामध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे. तर आणि मागच्या शर्यतीमध्ये आपला पहिला क्रमांक आलेला आहे. तर आजच्या शर्यतीबद्दल काय सांगशील?
गाडा मालक सुद्धा आहेत, त्यांचा देखील
व्यवस्थित झाली शर्यत.
आज अपेक्षा होती गुलालाची
तेवढा हक्क आहे.
1 ते 3 मध्ये गाडी आणणारी अपेक्षा आम्हाला होती,
जगन्नाथ पारंगुळे
आणि म्हणजे कुठे आज पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकासाठी कमी पडलो, काय सांगशील?
पण गाडी खांबात गुंतली म्हणून तर गाडी पहिलीच होती.
ओके. आणि आज
खांबात गुंतून पण बऱ्याच गाड्या पुढे होत्या,
पाटील नारंगी गट
पाच गाड्या पुढे होत्या.
5 गाड्या पुढे होत्या.
क्रमांक 11 मध्ये दुसरी गाडीने धावून आली, त्यांना आपण बक्षीस देऊन सन्मानित करायचं आहे.
तर काय शूटिंग बघितल्यावर समजा आम्हाला पण नेमकं माहित नाही
आणि म्हणजे मिनिटं दिलेली की आपली विनर काय, बरोबर.
ना. आपली विनर गाडी होती, डायरेक्ट घेतली.
आणि आपल्या जोडीबद्दल काय सांगशील? जोड
जोडीचा नादच नाही,
हा जोड आपण हा तर बैल आपला आवाज नरू भगत करून घेतलेला आहे.
आवाज वरून घेतला आणि हा भालावरून महेश म्हात्रे
ओके. आणि म्हणजे आधी कोणत्या गाड्या गटामध्ये हा तर सेमीफायनल मध्ये धावत होता हा?
प्राजल, तुझी आज थोडी मुलाखत. गाडी मुलांची
हा त्याने कर्नाटकवरून घेतला, त्यांच्या पण आपण घेतला, त्याने काय हाकलला नाही कुठे.
ओके. मग काय सांगशील अजून अपेक्षा काय आहेत बैलांबद्दल?
पेक्षा म्हणजे आम्हाला फायनलची इच्छा होती, ती पूर्ण केली पाहिजे.
यावर्षी स्वप्न पूर्ण झालेलं आहे फायनलचं, पण एखादा कुठला असं बंदर आहे की त्या बंदरामध्ये आपल्या फायनल मिळावी अशी इच्छा
हो हो, सगळेच बांधत वाटते,
नाही? पण एखादा आवडीचा बंदर असतो ना की तिथे
7-8 बंदर.
गट क्रमांक 11चा निकाल मी जाहीर करतो.
प्रत्येकाचं आवडीचं 7-8 बंदरच असतं.
गट क्रमांक 11 मधून ही गाडी दुसरी आलेली आहे.
तर त्यासाठी शुभेच्छा तुला
Thank you.
माही अनंत पाटील नारंगी ही गाडी दुसरे क्रमांक आलेली आहे.
आणि असाच गुलालामध्ये यावर्षी राहाव्या अशा अपेक्षा करतो. बोला ना एकच
माही अनंत पाटील नारंगी,
प्राजल नाही,
यांची घ्या
नारंगी गट क्रमांक 11.
आमच्या प्राजलची गाडी बघ, हे आमचे खास मित्र, यांच्या आग्रहास्तव आज गाडी हाकलली.
यांना मी ओळखतो, हे ह्यांना आपण ओळखतो, जे
आणि ती झाली का आकाशची आणि ह्याची घ्या थोडी थोडी.
आपले जे मामा आहेत, वलवलेचे मामा, ते तुमचे मामा ना?
हो, माझे मामा.
हा, तर काय सांगा आजच्या शर्यतीबद्दल?
आजच्या शर्यती म्हणजे शर्यत चांगली झाली. प्रशांत पाटील हे माझे लहानपणापासून मित्र आहेत. ते एक शांत आणि खूप संयमी माणूस आहे. कोणाशी भांडण नाही, तंटा नाही, काही नाही. मागच्या वेळी त्यांनी फायनल मारली आणि चांगल्या प्रकारे अंतर गाडी धावली. आज पण गाडी खांब्यावर थांबून अडकून सुद्धा गाडी 3 नंबरला पळाली. त्याबद्दल मी असे म्हणेन की गाडी आणि ड्रायव्हरचं खूप हे आभार मानावं लागेल. ड्रायव्हरने खूप कसरतीने पाठीमागला गाडी फिरून सुद्धा, पाचवी गाडी फिरून सुद्धा तिसऱ्या क्रमांक आणली. त्यामुळे ड्रायव्हरचं आणि प्रशांत शेठचं मी आभार मानतो. एवढे बोलून त्याला शुभेच्छा देतो. म्हणजे
आणि अजून आपण बोलतो तर प्रज्वल एक अनुजचा मित्र आहे खास.
प्राजल राऊत नाही, अनुजच्या मामाचा मुलगा.
हा, आणि पहिला आम्हाला माहिती आहे मित्र आहे, तर प्रत्येक वेळी गाडीसोबत असतो. काय सांगशील गाडीबद्दल?
खांबाला गाडी अडकली नसती तर आपली गाडी पहिली असती. आणि बैलांची मेहनत आहे आणि पुढल्या टायमाला आपण फायनल इथं मारू शकतो.
आणि तर त्यासाठी शुभेच्छा तुम्हाला, अभिनंदन सगळ्यांचं.
धन्यवाद.
ही गाडी पहिली आलेली आहे.